नमस्कार, मी उर्मिला, उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपली उद्या गुढीपाडवा आहे, तर त्याच्यासाठी आपण गुढीची साडी शिवणार आहोत. तर बघा, हे ब्लाऊज पीस आहे, म्हणजे ब्लाऊज साडीमधलं ब्लाऊज पीस आहे. तुम्हाला साडी घे साडी घ्यायची असली तर तुम्ही साडी पण घेऊ शकता, काठापदराची, नाही तर मग खणाची पण बनवू शकता. तर बघा, हे ब्लाऊज पीसामधलं आहे या पद्धतीने. तर याची मी तुम्हाला लांबी रुंदी सांगते, तर तुम्ही कमी जास्त लांबी रुंदी घेऊ शकता. तर बघा, याची लांबी आहे तर बघा याची लांबी आहे फोर्टी फोर या पद्धतीने अशी, आणि याची रुंदी आहे ट्वेंटी सेवन. तर बघा, आता आपल्याला ही कशी गुढी बनवायची आहे. तर बघा, आपण जे साडीच्या मिऱ्या घालतो सेम तसंच आपल्याला अशा मिऱ्या घालून घ्यायच्या याच्यावाल्या या पद्धतीने. तर बघा, अशा आपल्याला मिऱ्या घालून घ्यायच्या आहे. ही वरची साईड राहणार आहे आपलीवाली, या पद्धतीने अशा आपल्याला मिऱ्या घालून घ्यायच्या आहे. तर बघा, ह्यो काठ जो आहे हा काठ असा वरतून आला पाहिजे या पद्धतीने, आणि हे जे खालचं आहे हे धागे वगैरे आपल्याला याला टिप मारून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर बघा, हे धागे कट करून आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. हे बघा, या पद्धतीने अशी टिप मारून घ्यायची, म्हणजे ही किनारची धागे वगैरे दिसणार नाही. तर चला आता आपण पहिले ही खालून टिप मारून घेऊया, आणि ही ओपन जागा तशीच ठेवायची आहे, ही दबल्या जाणार आहे वरती. तर बघा, खालून अशी टीप मारून घेतलेली या पद्धतीने मी. तर आता आपण याच्यावरती लेस लावून घेऊया. तुम्हाला लावायची असली तर लावू शकता, नसेल नाही लावली तरी पण चालेल. तर बघा, या पद्धतीने आता आपण अशी ही खालून अशी लेस लावून घेऊया या पद्धतीने अशी, आणि इकडच्या साईडने पण लावून घ्यायची आपल्याला लेस अजून. ही वरची बाजू येणार ही साईडची, आणि ही खालची बाजू आणि इकडच्या साईडची बाजू, या दोन्ही साईडने अशी लेस लावून घ्यायची आपल्याला या पद्धतीने अशी एल आकारची.
तर बघा मी अशी लेस लावून घेतलेली आहे या पद्धतीने, अशी एल या पद्धतीने. ही एका साईडची आहे आणि ही खालच्या बाजूची आहे. आणि ही जी आहे पहिली ब्लाऊजची साडीतली लेस आहे ती तशीच ठेवलेली आहे मी. तुमच्याकडे ही असन अशीच तर तुम्ही ही पण लावू शकता, ही लावायची काही गरज नाही. तर आता आपल्याला तुम्हाला सांगितलं तुम्ही पहिले असे आपण मिऱ्या घालतो साडीच्या, सेम तशाच आपल्याला ह्या अशा घालून घ्यायच्या या पद्धतीने. तर बघा या पद्धतीने अशा घालत चालायच्या आहे आणि ही अशी वरती आली पाहिजे इथं आपली वाली अशी. तर बघा या पद्धतीने अशी. तर हे आता आपण पिन लावून घेऊया आणि अशी टीप मारून घेऊया. तर बघा अशी टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला कापड घ्यायचं आहे दुसरं. तर बघा याच्यातलं कापड असलं तुम्ही हेच कापड वापरायचं आहे. तर माझ्याकडे याच्यातलं कापड शिल्लक नाही कारण हे ब्लाऊज पीसामधलं आहे. तर आपल्याला असं घ्यायचं आहे या पद्धतीने कापड. पहिले आपल्याला हे असं मोजून घ्यायचं आहे हे किती आहे. तर बघा हे साडेचार इंच आहे. तर आपल्याला एक इंच त्याच्यामध्ये जास्त घ्यायचं आहे म्हणजे साडेपाच इंच आपल्याला घ्यायचं आहे कापड हे. तर बघा आपण आता हे साडेपाच इंचाचे दोन पीस घेऊया या पद्धतीने असे, आणि असे पण आपण साडेपाच इंच घेऊया. तर आता हा बॉक्स आपण कट करून घेऊया चौकोनी. तर असेच आपल्याला दोन घ्यायचे आहे. तर बघा दोन चौकोन कापून घेतलेले आहे. तर बघा आता आपल्याला इथं हे ठेवून घ्यायचे या पद्धतीने. तर बघा आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा अशी टीप मारून घेतलेली आहे आणि जी इथं ओपन जागा होती म्हणजे याला काठाला इथं मी थोडी थोडी टीप मारून घेतलेली आहे दोन्ही पण याला. तर बघा आता हे आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने असे अर्धा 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 इंच आपल्याला कापड ठेवून घ्यायचं या पद्धतीने. इकडच्या साईडने जे आपण अर्धा अर्धा इंच वाढ म्हणजे एक इंच वाढवलेलं आहे ते एकूण अर्धा अर्धा इंच ठेवायचं आहे. तर बघा आता आपल्याला अशी आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आधी आपल्याला हे जे नॉट आहे ती घालून घ्यायची आहे, दोन्ही कोपऱ्याला सारखी करून घ्यायची आहे. काय आपल्याला थोडीशीच लागते त्याच्यामुळं. तर बघा आपण पहिले इथं याला पॅक करून घेऊया या पद्धतीने दोन्ही साईडने, म्हणजे हे इकडं तिकडं सरकणार नाही. तर बघा मी दोन्ही साईडने असे पक्क्या करून घेतलेले आहे या पद्धतीने. तर आता हे आपल्याला अशा मध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती जे आपण दुसरा चौकोन घेतलेला आहे तो असा याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. आणि आता आपल्याला अशी टीप आणि अशी अशी टीप मारून घ्यायची आहे तिन्ही बाजूने. इकडची जागा आपल्याला ओपन ठेवायची आहे.
तर असं आपल्याला लेवल धरून घ्यायची आहे. तर बघा मी अशी टीप मारून घेतलेली आहे, इथं कट करून घेतलेलं आहे थोडंसं. तर आता आपल्याला हे सोयीचं करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा ही आपली वाली याचीवाली टोपी तयार झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण काठी घालून गुढी उभरू बांधू शकतो या पद्धतीने या साईडने. तर बघा आता हे याला जे नॉट आहे त्याला आपण छोटे छोटे लटकन बनवून घेऊया. तर बघा इथं मी छोटंसं चौकोन घेतलेलं आहे दोन, या पद्धतीने याला असं करून घेऊया आणि याला टिप मारून घेऊया. तर बघा या पद्धतीने असं याला लटकन बनवून घेतलेलं आहे. तर दुसऱ्या साईडने पण मी सेम तसंच करून घेते. तर बघा मी सोयीची करून घेतलेली आहे आणि याला असे छोटे छोटे नॉट आणि लटकन करून घेतलेले आहे या पद्धतीने. तर बघा आपली आता गुढी ही तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी आता ही फडचीवरती ठेवून दाखवते आणि कशी करायची आपल्याला हे पण तुम्हाला दाखवते कशी लावायची आहे.
बघा या पद्धतीने मी अशी ठेवून दाखवलेली आहे तुम्हाला एक एकूण अशी काठी घालून आणि खालच्या बाजूने आपल्याला काठी घालून घ्यायची आहे. आणि हे बघा अशा सुंदर अशा आपल्या मिऱ्या पण पडलेल्या आहे. तर याच्यावरती मी तुम्हाला तांब्या पण ठेवून दाखवते. तर बघा या पद्धतीने मी तांब्या ठेवून दाखवलेला आहे तुम्हाला. तर बघा एकदम सुंदर अशी आपली वाली घरची घरी गुढी तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्ही नक्की उद्याच्या गुढीसाठी बनवून बघा नक्की घरी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.